स्पर्धेमध्ये माझ्या गावगाड्यातला ओबीसी बांधव टिकेल का? या प्रश्नाचं उत्तर आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार बीड जिल्ह्याचा खासदार, कशाला नाव घ्यायला, एवढा काय महान नाही तो. कारण ज्या माणसाला इथल्या गावगाड्यातल्या 60% ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराचं काहीही देणं घेणं नाही, जो माणूस मनोज जरांगे नावाच्या माणसाला, स्वजातीच्या माणसाला जाऊन बेकायदा मागणीला पाठिंबा देतो, तो आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार असू शकतो का?
अवकाळी पावसातलं बेडूक. पाऊस गेला की बेडूक कुठं जातं? त्यामुळे आता काय आहे, आपण संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहे. पण गेल्या 2-4 दिवसामध्ये आता बघा, कळमनुरीमध्ये लाखोंचा मोर्चा घेणारा ऍडव्होकेट रवी शिंदे साहेब इथं उपस्थित आहेत. रवी शिंदे साहेब, हात वर करा. आणि आता इथली सगळी मंडळी आहेत, आता विचारपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत. हे सगळे बिडीचे शिलेदार आहेत. आमचे आगाव सर असतील, माऊली शिरसाट सर असतील, ढाकणे सर असतील, आमचे अरे बळीराम तात्या खटके असतील, लय जरा आगाऊपणा करतोय पवन लय. सुमंत भैया, अरे लय खूप माणसं आहेत. बळीराम तात्या खटके, हा हो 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 हो, अरे सगळीच माणसं. हे बघा, गावगाड्यातली माणसं एकत्रित झालेत. आता गावांची नावं घ्यायची म्हणजे तर 100 गावांची नावं घ्यावी लागतील. पाऊस आलाय आणि इथं उन्हामध्ये सगळी माणसं बसलेली आहेत. चार शब्द संवाद साधू. अरे शिव्या द्यायची म्हणल्यावर आमच्याकडे पलट नाही शिव्या देणाऱ्यांची. काल एक कोंढरे का फोंडरे नावाचा माणूस म्हणला 11 जणांची टीम बनवल्या आणि लक्ष्मण हाकेंना रस्त्यावर ठोकायला 11 जणांची टीम बनवल्या. अरे कोंढरे, तू मुंगी मारली का कधी आयुष्यात तुझ्या? मारली का मुंगी? तुझ्या तोंडावरची माशी उठत नाही आणि तू म्हणतो लक्ष्मण हाकेला ठोकायला 11 जणांची टीम बनवली. आता खरं तुझं नाव घेऊन तुला मोठं मोठं मोठा करत नाही मी, पण आमची गावगाड्यातली पोरं आहेत ना, तू कुठे येणार, कधी येणार, केव्हा येणार ते आम्हाला सांग. कारण गावगाड्यामध्ये आमची संख्या 50 ते 60% आहे. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पिवळ्या समतेच्या वादळामध्ये सामील झालेली आणि आता त्या पिवळ्या वादळामध्ये निळं वादळ सामील झालेलं आहे. आणि आमच्या मनामध्ये मग स्वाभिमान कुणाचा आहे? स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा आहे की नाही? गावगाड्यातल्या 18 पगड जाती एकत्रित झालेत. मी माझ्या भाषणामध्ये नेहमी सांगतो, कधी काळी ओबीसीची मीटिंग म्हणली की रिटायर्ड माणसं, म्हातारी कोतारी माणसं, इन्सर्ट केलेली माणसं यायची, मंडल आयोग सांगायची, सोशल जस्टिस सांगायची आणि 5-50 माणसाच्या पुढे माणसं जात नव्हती. पण आता गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या पोरांनी मनावर घेतलंय, लाखोंचा जनसमुदाय आता रस्त्यावर उतरलाय.
बरोबर आहे का चूक आहे? कधी काळी आम्हाला वाटायचं शिवसेना आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं राष्ट्रवादी आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं भाजप आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं काय आता कुठली कशाला काय गेलेल्या पक्षात. पण ज्यावेळी ओबीसीचं आरक्षण जात होतं, ज्यावेळी बेकायदा गव्हर्नमेंट रिझोल्युशन GR या शासनाने काढला, त्यावेळी आमच्या बाजूने कोणच उभं राहिलं नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना काय द्यायची ती द्या. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही GR काढलाय. अरे काल परवाच मराठवाडा मुक्ती दिन साजरा झाला. ज्या जुलमी अशा निजामी राजवटीला आमच्या मराठवाड्याच्या जनतेनं हाकलून लावलं, त्याच निजामाचा पुरावा घेऊन गावगाड्यातलं आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलं जात आहे. मराठवाडा मुक्तिदिन.